आणि नाराज हेमंत गोडसे मुंबईमध्ये पुन्हा दाखल झाले आहेत. नाशिकच्या जागेवरनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांना संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे. अशात गोडसे आक्रमक झाले. त्यांनी थेट मुंबईत येत वर्षा बंगल्याबाहेर शक्ती प्रदर्शन केलं. नाशिकची जागा आम्हालाच मिळणार असं त्यांनी म्हटलंय. तिकडे नवनीत राणांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बच्चू कडू सुद्धा नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोक्याचा ताप चांगलाच वाढलेला आहे.
नाशिकची जागा ही पारंपरिकरित्या शिवसेनेकडे आहे. आम्ही सर्वच शिवसैनिकांनी नाशिक लोकसभेमध्ये जवळजवळ पाचशे तीस शाखा त्या ठिकाणी उघडल्या आहेत आणि सर्वच पदाधिकाऱ्यांना हीच अपेक्षा आहे की आपली जागा, शिवसेनेची जागा शिवसेनेकडेच राहायला पाहिजे. ज्या शिवसैनिकांच्या भावना आहेत त्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित आम्हाला देखील विश्वास आहे की मुख्यमंत्री महोदय ही जागा शिवसेनेला सोडून देतील.
आणि रिद्धेश हातेम आपले प्रतिनिधी या संदर्भात अपडेट देत आहेत. रिद्धेश, गोडसे अजूनही वर्षा बंगल्यावर आहेत, मुख्यमंत्र्यांसोबत काय चर्चा झाली आहे का त्यांची?
नक्कीच आपण पाहिलं, छगन भुजबळ यांनी नाशिकच्या जागेवर दावा केल्यानंतर नाशिकचे विद्यमान खासदार शिंदेच्या शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्याकरता वर्षा निवासस्थानी दाखल झाले आहे. त्यांच्यात बैठक देखील सुरू आहे. नाशिकच्या जागेवरती छगन भुजबळ यांनी दावा केल्यानंतर हेमंत गोडसे हे अस्वस्थ झाले. मात्र असे तरी सूत्रांकडून खात्रीलायक माहिती मिळाली आहे की ही जागा राष्ट्रवादीच्या गोटात जाणार आहे आणि त्यामुळे आता हेमंत गोडसे हे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याकरता आले आहे की ही जागा शिवसेनेसाठी सोडावी, कारण इकडे जे तिकडे मतदारसंघ आहे तिकडे जे लोक आहेत ते शिवसेनेला मोठ्या प्रमाणात मानतात आणि त्या हिशोबाने त्यांनी या संदर्भात चर्चा करण्यात करतात ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहे. मात्र सध्या तरी सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की ही जागा छगन भुजबळ यांच्यासाठी सोडली जाणार आहे आणि त्या बदल्यात महाराष्ट्रातील इतर कुठल्या जागेवरती मुख्यमंत्री यांना ऍडजस्ट केलं जाणार आहे. मात्र आजच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांकडून गोडसे यांना देखील आश्वासन दिलं जाणार आहे की महायुतीमध्ये आम्ही तुमच्यासाठी या जागेसाठी प्रयत्न करू, कारण एंड मुवमेंटवरती गोडसे यांनी कुठलाही बंड नाही करावा, दुसरा कुठलाही मार्ग नाही स्वीकारावा. त्या अनुषंगाने आज मुख्यमंत्र्यांकडून करून देखील त्यांना आश्वासन दिलं जाईल, त्यांचा समजूत घालण्याचा प्रयत्न दिला जाईल. मात्र या सर्व बैठकीनंतर हेमंत गोडसे पुढे काय पाऊल उचलले जातील, कारण असे देखील जेव्हा छगन भुजबळ यांनी या जागेवरती दावा केला तसं त्यांची चाचपणी देखील सुरू झाली असं सांगितल्यानंतर कुठे ना कुठे हेमंत गोडसे ते देखील अस्वस्थ झाले आणि ते कुठला वेगळा मार्ग न पकडावा त्या अनुषंगाने आज मुख्यमंत्र्यांकडून देखील त्यांची जी सर्व समजूत काढली जाईल. मात्र यानंतर देखील समजा जर राष्ट्रवादी अजित पवारांकडून जर त्यांची छगन भुजबळ यांची अधिकृत घोषणा केल्यानंतर हेमंत गोडसे पुढचा काय पाऊल उचलतील हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. नम्रताजी,
रिद्धेश, या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांची गोडसेंसोबत काही चर्चा झाली आहे का, चर्चा सुरू आहे का किंवा काय या संदर्भात काही अपडेट मिळाले आहेत का?
अ, नक्कीच थोड्या वेळापूर्वी ही जी चर्चा आहे ती सुरू झाली आहे आणि हेमंत गोडसेच्या आता सध्या मुख्यमंत्र्यांकडून समजूत काढली जात आहे की आम्ही या सं-, सर्व विषयी महायुतीमध्ये चर्चा करू. मात्र छगन भुजबळ यांनी या जागेवरती दावा केल्यानंतर कुठे ना कुठे गोडसे हे अस्वस्थ झाले आहेत. एंड मुवमेंटवरती गोडसेंकडून कुठलाही बंड नाही हवा, त्या अनुषंगाने मुख्य, मुख्यमंत्र्यांकडून त्यांची स-, सध्या ती समजूत काढली जात आहे आणि त्यानंतर आता ब-, बैठक संपल्यानंतर गोडसे हे त्यांची काय पुढील भूमिका घेतील हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. नम्रताजी.
रिधिश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आता हेमंत गोडसे यांची समजूत काढण्यामध्ये यश येतं का हे बघावं लागेल. हेमंत गोडसे पुन्हा एकदा मुंबईत दाखल झालेले आहेत. त्यांची उमेदवारी धोक्यात आल्यानंतर त्यांच्या मुंबई वाऱ्या वाढलेल्या दिसत आहेत. यापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातल्या घरासमोर निदर्शनं केलेली होती, शक्ती प्रदर्शन केलं होतं, एक प्रकारे ठिय्याच दिला होता, धुळवडीचा दिवस होता आणि मुख्यमंत्र्यांना त्यासाठी विशेष ठाण्यामध्ये येऊन त्यांच्याशी चर्चा करावी लागली होती.